अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अ, मी लक्ष्मण काळे. अ, खूप कामाच्या व्यापामुळं मध्ये एक व्हिडिओ नाही आपल्याला घेता आला. अ, मी मागे तुम्हाला एक व्हिडिओ घेतला होता बघा. आपण एक साईडला मल्चिंग टाकलेलं आहे, काळा कलर वरती घेतला, एक साईडला सिल्वर घेतला आणि एक साईडला आपल्याकडं अ, ह्या आता जिथं आपण उभं इथं मल्चिंग नाहीये. मी तुम्हाला सांगितलं होतं की शेवटपर्यंत आपण ऑब्झर्वेशन करू, मग आपल्या लक्षात येईल. <clears throat> आता याच्यामध्ये एक दिसून आलं की ज्याच्यात आपण मल्चिंग टाकलेलं आहे तिथं थोडीशी अं, पातळ लागवड आहे, एक फुटापर्यंत अशी लागवड आहे आपली. आणि ही जी लागवड ही अं, सहा सात आठ इंचावरती अशी लागवड आहे. त्याच्यामुळं आता याच्यामध्ये गोंडे थोडे जास्त आपल्याला दिसत आहे. साधारण ह्या इथून कुठून तरी आहे ती इकडचे बेड, आणि जिकडं मल्चिंग टाकलेलं आहे तिकडं थोडंसं गोंडे कमी दिसत आहे. तरी पण कांद्याचं एक वैशिष्ट्य आहे अं, बीज उत्पादनाच्या कांद्यामध्ये की शेवटपर्यंत आपण त्याचं अं, काहीच सांगू शकत नाही जोपर्यंत बियाणं आपल्या हाता हातात येत नाही. पण एवढा नंबर एक प्लॉट आहे बघा तुम्ही, अतिशय अं, कमी खर्चामध्ये मोठमोठे गोंडे त्याचे बनले आणि उंची सुद्धा साधारण आपल्या खांद्या लेवल अशी झालेली. अजून तर बरेच अं, वरती यायची बाकी आहे. खूप म्हणजे अजून नुसतेच वरती त्यांनी अं, गुंड्या काढल्या. याच्यामध्ये आता मल्चिंगचा आपण शेवटपर्यंत ऑब्झर्वेशन करणार आहे. आज घडीला आता अं, फारसा काही त्याच्यामुळे फायदा झालेला दिसत नाहीये, परंतु सुरुवातीला फायदा आपल्याला वाटत होता, परंतु आपल्याला शेवटपर्यंत काढणीपर्यंत कोणत्याही पिकाचं एक्झॅक्ट असं सांगता येत नाही की कोणतं आपल्याला फायदेशीर राहील. अं, त्याच्यामुळे एक लास्टला आपण एक अं, तोडणीच्या वेळेस असा किंवा त्याच्या अगोदर एक व्हिडिओ घेऊ, त्याच्यामध्ये अं, आपण बघू की काय फायदा होतो. आता याच्यात एक दिसून आलेलं आहे आपल्याला की अं, थोडंसं अं, दाट झालं, म्हणजे जास्त जवळ आपली लागवड झाली. ही जर आपण थोडी दूर केली असती तर अं, गोंडे आणखी कदाचित त्याच्यापेक्षा मोठे असते. अं, तसं तर फारसा काही फरक वाटत नाही, पण दाटल्यासारखं खाली वाटतंय खाली बुडामध्ये. अं, याला आपण वापर खतांचा जर वापर म्हटलं तर अं, फार काही नाही, एक वॉटर सोलेबल एकोणीसशे एकोणीस बारा एकसष्ट झिरो आणि झिरो बावन्न चौतीस आतापर्यंत दिलेलं आहे. ते सगळे खतं तर आपल्याच कंपनीचे आणि कांदा स्पेशलचे एक साधारण अ, दोन फवारण्या आपण याच्या घेतलेले आहे. तर अ, फक्त एवढंच आपण करून एवढं जबरदस्त आता याच्यामध्ये आपल्याला वाढ आणि अ, म्हणजे जे आता ह्या गोंड्यामधून जे बारीक फुलं फुलताय ते सुद्धा एक नंबर क्वालिटीचे दिसून आले. हा सिद्धांत कंपनीचा बियाणे प्लॉट आहे कांद्याचा, त्यांच्याकडून आम्ही अ, कांदे घेतले होते आणि बी सुद्धा तेच घेऊन जाणार आहे हमी भावाने. तर अशा पद्धतीनं जर प्लॉट आला तर अ, माझ्या मते खूप परवडतो, कारण याचं खूप हायेस्ट उत्पादन बियाण्याचं येईल असा अंदाज आहे.
आता मधमाशांचा वावर पण थोडासा दिसायला लागला. मधमाशा आता तर सगळ्याच भागामध्ये थोड्या कमी झाल्या, परंतु पोलंडमध्ये जेवढं महत्व मधमाशीला आहे तेवढं दुसरं कशालाच नाहीये. मित्रांनो, आपण याला आपल्या कंपनीचं सुरुवातीला रूट मोर डायमंड हे सुद्धा दिलेलं आहे बरं का. त्याच्यामुळं याच्यामध्ये एक दिसून येतं कांदा पिकामध्ये की मुळी लय लवकर खराब होऊन जाते आणि कांदा खाली पडून जातो. खालून ऐन जिथं कांदा आहे ते आणि मुळीचा जॉईंट जिथं असतो तिथं पूर्ण ते सडून जातं. पण यावर्षी आपण जे पोलंडवरून इम्पोर्ट केलेलं जे ह्युमिक ऍसिड आहे आपलं, ज्याच्यामध्ये फुलविक, पोटॅशियम आणि ह्युमिक असे कॉम्बिनेशन आहे, तर ते एक दोन वेळेस आपण याला वापरलेलं आहे. कदाचित त्याच्यामुळे असेल, सांगता येत नाही, परंतु आजपर्यंत कुठं असं मुळी खराब झाली, पिवळसर पडलेलं, मुळी खराब झाले ना असं गळून खाली पडलेलं, वरती त्याला जो पिळा येतो समजा लहानपणापासून त्याला पिळा सुद्धा अजिबात आला नाही आपल्या कांद्यामध्ये. तर असं कदाचित ते रूट मोर डायमंड जे आपलं ह्युमिक ऍसिड आहे त्याच्यामुळे झालं असं. मित्रांनो, आपण ही अठरा नोव्हेंबरला लागवड केलेली आहे. लागवडीच्या वेळेस आपण मकाचं रान होतं, ते मकाचं रान तर म्हणजे खूप न्यूट्रिएंट घेणारं पीक आहे ते, तरी सुद्धा आपला प्लॉट इतका चांगला आला. लागवड लागवडीच्या अगोदर फक्त आपण त्याला मोगडा मारला होता, नांगरट नव्हती केली आणि मोगडा मारून बेड घेऊन नळ्यातरून तिकडून मल्चिंग टाकून आपण याची लागवड केली होती. लागवड झाल्यानंतर एक दुसरा एक आपल्याला जो मुळीचा कंटिन्यू प्रॉब्लेम येत असतो त्याच्यासाठी आम्ही ट्रायकोडर्मा सोडोमोनासचा सुद्धा वापर केला होता. आणि आता P S B, K M B आणि नायट्रोजनचे जे बॅक्टेरिया ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम ते सुद्धा याला वापरलेलं आहे. असं पूर्ण परिपूर्ण नियोजन आपण केल्यामुळं हा प्लॉट इतका जबरदस्त डेव्हलप झालेला आहे. तुम्हाला पूर्ण या शूटिंगमध्ये पण आम्ही दाखवतो की कसा सगळीकडे अगदी एकसारखा प्लॉट बनलेला आहे. उन्हाच्या याच्यामुळे थोडंसं एका कोपऱ्यात आपण घेतला. आता उन्हामध्ये कोणतंही पीक एवढं असं चांगलं वाटत नाही. हा पूर्णपणे एकदम आता उन्हामध्ये आपण शूटिंग घेतो याची, तरी सुद्धा एवढा जबरदस्त प्लॉट आहे. याची उंची मात्र आता याला खास संकट असतं ते इथून पुढं बी भरण्याचं. आता आपण त्याला किती फुली पडते काय ते नंतर पण एक किंवा दोन व्हिडिओ आपण घेऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना पाठवा, जेणेकरून हमी भावाचे कांदा पीक लागवड करून साधारण एकरी आपल्याला कमीत कमी दोन तीन लाख रुपये तरी सहज मिळवता येतील इतर आपल्या शेतकरी बांधवांना. कोणत्याही एका पिकावरती आपले शेतकरी बांधव अवलंबून राहू नये या उद्देशानं आपण हा व्हिडिओ बनवतोय की मल्टिपल पिकं जर घेतले वेगवेगळे तर निश्चित शेतकऱ्याला फायदा होतो. त्या हिशोबानं हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश. धन्यवाद.